नमस्कार. मराठी सिनेविश्वात आपल्या भारदस्त आवाजाने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते madhukar toradmal यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी चित्रपटसृष्टीतील मामा अशी त्यांची ओळख होती. ते गेल्या काही दिवसांपासून मूत्रपिंडाच्या आजाराने त्रस्त होते. तसेच त्यांना मधुमेहाचाही आजार होता. नाटक आणि चित्रपट अशा दोन्ही क्षेत्रात त्यांनी अभिनेत्यासह निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक म्हणून नावलौकिक मिळवला होता. तोरडमल यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शन केलेल्या तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकाचे पाच हजारहून अधिक प्रयोग झाले आहेत. अभिनेते madhukar toradmal यांनी ऋणानुबंध, किनारा, गगनभेदी, गाठ आहे माझ्याशी, गुलमोहर, झुंज आणि भोवरा यांसारख्या अनेक नाटकातून अभिनय साकारला होता. तर अशा दिग्गज मराठी अभिनेत्याला आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.